सरकारकडून विविध योजना जाहीर केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य, रोजगार, घरकुल, महिला सक्षमीकरण, कृषी विकास इत्यादींसाठी. मात्र अनेक वेळा या योजनांचा लाभ खऱ्या गरजवंतांपर्यंत पोहोचतच नाही. त्यामागे अनेक कारणं असतात. ती प्रमुख कारणं शोधण्याचं काम शासकीय यंत्रणांना करणं गरजेचं असून जोपर्यंत प्रशासकीय यंत्रणा सर्वसामान्याला या योजना समजावून सांगणार नाही तोपर्यंत या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना घेता येणार नाही. परिणामी सदर योजना राबवत असताना अनेक एजंटांची संख्या वाढली असून सदर योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सदर एजंटांच्या मार्फत सर्वसामान्य नागरिकांची लूट केली जाते. पण आम्ही त्यामध्ये शासकीय यंत्रणेतील काही अधिकारी सामील असून सदर अधिकारी एजंटांच्या मार्फत सदरील योजना मिळवून देण्यासाठी काही प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याचं चित्र सध्या हातकणंगले तालुक्यात दिसत आहे. ग्रामीण भागातील काही नागरिकांना सदर योजना कधी चालू होतात हे माहिती नसतं, त्यामुळे त्यांना सदर नागरिक योजना चालू होताच आपला लाभ उठवतात. परिणामी प्रत्येक वर्षी लाभ घेणाऱ्यांची संख्या एकाच कुटुंबात अथवा एकाच समाजातील ठराविक नागरिकांनाच मिळत असल्याचं चित्र दिसतंय. परिणामी शासकीय अधिकारी सदर योजना मंजूर होताच आपल्या जवळच्या बगलबच्चांना सदर योजनेची माहिती देऊन अर्ज प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने दाखल करण्याच्या सूचना करतात व सदर योजनेचा त्यांनाच त्यांनाच मंजूर होते. परिणामी सदर योजना अर्ज प्रस्ताव दाखल करत असताना ते ऑनलाईन पद्धतीनं करण्याची अट शासनाने घातली असल्यानं अनेक सामान्य नागरिकांना सदर योजनेची माहिती असूनही त्या योजनांचा लाभ घेता येत नाही. याला जबाबदार कोण? सरकारने सदर योजना राबवत असताना सर्वसामान्य नागरिकाला त्या सहजासहजी मिळवता याव्यात यासाठी आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधा पुरवाव्यात व योजना पुरवत असताना मध्यस्थांच्या रूपाने काम करणारे एजंट व पैसे घेऊन काम करणारे भ्रष्ट अधिकारी यांना बाजूला सारून सदर योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत डायरेक्ट पोहोचवता येईल का याची सोय करावी अशी मागणी सध्या जोर धरती आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.